हाय गाईज, स्वागत आहे एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आज आलो आपण चिंबोऱ्या पकडायला. सोबत बघू शकता, तुम्हाला ओळख करून देतो यांची, आदित्य भोईर आहे आणि वरुण शिंदे आहे.
हाय.
तर तुम्हाला काय वाटतं, आज भेटणार का आपल्याला चिंबोरा?
भेटेल भेटेल.
वरुण भाई, भेटतील का?
भेटतील की.
किती भेटतील तरी पण अंदाज? 2 डझन, 3 डझन?
5 डझन.
बघूया, जेवढे भेटतील तेवढं तुम्हाला दाखवण्याच. बघू शकता, अशी लोकेशन भयानक आहे. पाणी बिणी भरलाय, आम्ही फगबीग टाकून घेतलाय. आता फगुटवाला करण्यात आम्ही सुरुवात. तर पहिलेच गरुला किती येणार? 7-8 तरी येणार का?
मग काय येणार.
येणार. तर बघूया. आला. पहिलीच मीडियम. मला कसे मीडियम
येऊ दे डांग्या.
आला.
आला बघ भाई, साधं काम आहे का आपला? कसं आहे?
टमटमीत.
येऊ दे सर डांग्या.
आला, मीडियम आले. आज चिंबोरचं काय काम.
तुझं मोठं डांग्या. रोज रोज दिवाळी नाही. इधर डाल रहे हो तुम.
इथं वरून बाहेर लाल लाल डांग येणार.
या लाल लाल डांगे येणार बघा आता काही. दोन दोन बघा.
ये वाला गेला.
ए अरे या.
आला आला, लाल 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 आला का? कसं आहे लाल लाल टमटमीत? हे इकडे बघा.
टमटमीत.
आली.
हा.
उरली झाली रे.
मनीष भाई आता डांगे काढणार काहीच बघा. दाखव.
बघा काय बघू शकता जोडपा.
दाखव.
लफडा का फाफडा आलेला आहे.
तू बोल ना दोन दोन आला बघा.
झंगाटाला झंगाट. ऐ, ऐ.
काय आहे मनीष भाई?
काय नाही रे. खाली गेला, खाली जाता ना कधी कधी.
बघू जाता खाली खाली शकता काहीच. आम्ही किती आतमध्ये येता बघा. फग उचलला आधीनी.
येऊ का?
काहीच नाही आता.
बघा लागताय 1000 टक्का. लाल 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 आला डिंग. मित्रांनो, बघू शकता आपल्याला किती चिंबोर आले ती बघ पहिलीच. हे बघू शकता कशा आले चिंबोर. पाणी पण निघताल. आता बघूया किती चिंबोर आहेत. दोन पार्टनर आहेत, आदित्य भोईर आणि वरुण शिंदे. वरुण शिंदे, कसं वाटतंय?
बरं वाटतंय.
आधी कसं वाटतंय?
मस्त.
चिंबोर वाटणार का आपल्याला?
छान छान.
अशी शिंगर मारता नाही, बघून लवकर बांधून घेतो.
काय नाही मनीष भाई आता.
मडम मडम.
चला बघू काय येते.
हे बघू शकता जोडपा जोडपा, हे बघा जोडपा दाखव.
नीट बस ना आधी. हे बघा, दाखव आधी इधर.
जोडपा जोडपा, लपटा आला लपडा.
हेच बघा.
बघा, उचल आधी फक्त.
काय येईल?
बघू आता काय आली.
काय टाकू का इथंच?
काहीच नाही आले आधीला. काय येईन मनीष?
डांग्या.
येऊ दे डांग्या.
दोन आलो, दोन.
दाखव ना.
दोन दाखवा तिथे.
हे बघा.
एक गेली.
एक गेली गाईच. काय रे आधी? गाईच, आधीच्या चष्मा हरवला, म्हणजे पडला पाणीन.
चिंबोरी पण नाही. अरे, आधी चष्मा हरवला तो.
ओरिजिनल आहे चष्मा.
750 रुपयाचा.
हाँ आधी कैसे लग रहा है आपको?
जाऊ दे, चल.
जाऊ दे, चल भाई. आधी आधी चष्मा हरवला म्हणून आधीला फरक नाही पडत. आई, हे बघा कसं कुठे टाकलं हे बघा, बघा कसं घेऊन चालला. बघू शकता काही तुम्ही किती स्ट्रगल करणार बघू शकता.
आधी होते ना, बोल आधी बोलतो.
आधी आता फग उचलते काहीच बघा. काय आला आधी? काही नाही. आधीचा चष्मा हरवला आणि काहीच नाही भेटत आता.
अरे, दोन दोन आलं, दोन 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 दोन.
दाखव दाखव आधी. थांब, आधी दाखवतोय.
दिसणार नाही आता गेले.
जाऊ दे.
टाकलं आई तोंडावर पाणी.
बाबा, डांग्या डांग्या इकडे दाखव आधी.
बघू शकता काही डांगे आलाय.
कसं डांग्या?
कुरबी तिथे.
इकडे दाख रे. मित्रांनो, लय ऊन लागते आज. मित्रांनो, आता याला कारणार डांग्या आला, बघा शकता. काही नाही आला.
आधी खात.
खा खा.
याला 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 नाही आलं, याला मीडियम साईजच्या.
गाईज.
या साडी खायला. साडी छोटी आहे, मोठी होणार ती काही दिवसांनी. आणि इथे एक तरी लाल लाल डांग्या याला येईल असं वाटते म्हणा.
वाटतंय ना, येईल बघ.
आला बघ, बोलून नाही आला.
काय बोललो, येईल. बघा खाली दाखव रे.
कसा डांग्या, कडक ना?
घासच पलन झाला.
ये बोल रहा है.
आला डांग्या.
आला आला मी. याला काय येईल?
याला मोठी चिंबोरी येणार.
नक्की काय?
मोठी.
बघूया बघूया. आले आले यांचा आहे.
काय यार शी.
मित्रांनो, घरी जावाची वेळ झाली आमची आणि आम्ही येत होतो, अर्धे वाटेत आमचा डिझेल संपला. बघू शकता तुम्ही, मशीन वाले होडीचा डिझेल संपला. आता लागली वाट.
या काय पाणी प्यावाला.
बघू शकता समोर लाटा, लाटा बघू शकता. लाटा बघा, लाटा कशा लाटा आहेत.
काय द्या पाणी प्यावाला.
मित्रांनो, बाबा दमलो ते साईडला लाटा बघशा ना तुम्ही, डेंजरस. आता डिझेल संपला आमचा. आता आम्हाला बघू शकता, तिथं तुम्हाला दिसत असेल, ती मोठी बोट दिसत असेल, तिथं जावाचं आहे होडी वडत वडत, कारण भरपूर लांब आहेत आपण. आता डिझेल संपलाय बोला तर वाल पण लागते, प्लस आपल्यासोबत. तर कसं वाटतंय आता वरुण भाई, कसं वाटतंय?
ब्युटिफुल.
भाई, मला तर लय दुःख होतंय. आधी भीर कसं वाटतंय? आधी भीर थांबला.
माझे अंग फेल झालाय.
काय आता बघू, हळूहळू जाऊया पटपट, तुम्हाला गेल्यावर दाखवतो. फायनली होडी आमची चालू झाली मशीनवाली. आई शपथ, बरा वाटला, दिल खुश झालंय. काही असं बरा वाटला ना, लय भारी वाटलं, कारण मशीनवाले वरे आपली चालू झाली, तेवढे आमची घसरट आणली, लय भारी वाटलं. आता तुम्हाला दाखवतो तिथं बांधावर आपल्याला किती चिंबोरे भेटल्यात, तुम्हाला दाखवतो भरल्यावर.
आम्ही बसणार.
मित्रांनो, बघू शकता कशा चिंबोर आहेत टमटमीत.
मला पण हे व्हिडिओ पाठवा. काढला काम आज.
काम 25. आज भरपूर असे मस्त चिंबोरे बघले. इकडे बघू शकता डांगे डांग्याची भांडणं झाली आहेत. अशा प्रकारे मनीष पाटील यांचा झगडा सोडवत आहे आणि सोडवलेला आहे. बघू शकता कसे चिंबोरे आहेत टमटमीत टमटमीत.
नाही.
काम 25 का? वरुण भाई, कसं वाटतंय चिंबोरे पकडून?
एकदम भारी.
आता भरून घेतो मी पटपट चिंबोरे.